आज आपण पन्नास या अंकाची ओळख करून घेणार आहोत. पन्नासची देखील तीन नावं आहेत, पन्नास, चाळीस आणि दहा पन्नास आणि पाच दशक पन्नास. मग हे पहिलं नाव तर आपण पाहिलं पन्नास. आता चाळीस आणि दहा पन्नास कसे बघा, दहा, वीस, तीस, चाळीस आणि एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास. आणि ह्याचे पाच दशक कसे तयार होत आहेत बघा. हे बघा, हे दहा दहाचे गट्टे मी केलेले आहेत. मग हा झाला एक दशक. दहाचे गट्टे आपण एकत्र केले, एकत्र बांधले, एकत्र ठेवले तेव्हा तयार होतो दशक. आणि पन्नास म्हणजेच किती आहेत, पाच दशक. मग पाच गट्टे दशकाचे तयार होत आहेत ते आपण सध्या पाहत आहोत. बघा, हे तीन दशक झाले, हा चौथा दशक आणि हा पाचवा दशक. म्हणजे ह्या सुट्टे दहा आपण काय केले, आधी तर सुट्टे काढले होते ते आता एकत्र करतोय आपण. झाले का पाच दशक बघा, एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक आणि पाच दशक. आता चलनी भाषेमधून बघूयात, पन्नासची ओळख करून घेऊया. ते बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, चाळीस आणि चार चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास. ह्या पन्नासचं नाव काय सांगितलं तुम्ही मी, चाळीस आणि दहा पन्नास. मग आता ह्या सुट्ट्या दहा रुपयांसाठी आपण ही एक दहा रुपयाची नोट घेऊ शकतो, म्हणून हे मी साईडला काढले. आणि पन्नासचं तिसरं नाव मी काय सांगितलं बघा, पाच दशक पा काय पाच दशक पन्नास. मग बघा, एक, दोन, तीन, चार, पाच हे झाले पाच दशक. मग पन्नासचं पहिलं नाव पन्नास, दुसरं नाव चाळीस आणि दहा पन्नास आणि पाच दशक पन्नास.